नाही, मातोश्री कोल्हापूर ते मातोश्री पुलावर अनेक जण गेलेले आहेत या कोल्हापुरातून, त्या सगळ्यांचंच ऑडिट होणं गरजेचं आहे. ते कुठे कीड लागलाय काय कसली, का कुठं खराब झाला काय, कुठं गंज लागलाय काय, हे बघणं गरजेचं आहे. कारण त्रास आम्हाला होतो हो, आम्हाला कोल्हापुरात काम करायचं, आम्हाला शिवसैनिकांना काम करायचं आहे आणि कुणाचं तरी ह्यात कुणाचा तरी फायदा होत असेल आणि आमचं जर नुकसान पक्षाचं होत असेल तर पक्षाचं नुकसान होऊ नये ही माझी भूमिका आहे.
नाही, पण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याला ह्या सगळ्या आता संजय पवार असतील, तिकडे रविकिरण इंगोले असतील, यांच्यात ह्या गटामध्ये उभी फूट पाहायला मिळते. या फुटीचा फायदा या निवडणुकीत कसा होणार आहे की तोटा होणार आहे?
नाही नाही, उभी फूट नाही. पक्ष जे उमेदवार फायनल करतील त्या उमेदवारांसाठी मी सुद्धा रात्रंदिवस राबणार आहे ना, माझं कर्तव्य आहे ते. जे पक्षप्रमुख उमेदवार देतील त्या उमेदवारांसाठी मी काम करणार, त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
पण रविकिरण इंगवले आता त्यांनी कालच पत्रकार परिषद घेतली, त्यांचं देखील असंच म्हणणं आहे की पवार साहेबांची नाराजी कुठेतरी दूर व्हावी, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू. पण तुम्ही आता उपनेतेपद सोडले तर पुढची भूमिका काय असेल?
मी शिवसैनिक म्हणून कार्यरत राहणार. मी परवा पण आपल्याला सांगितलं आणि आत्ता पण सांगतोय ना, मी तुम्हाला परवा सांगितलं, माझे दैवत आहेत, मी त्यांचा बाबा प्रभू रामचंद्र हनुमान आहे. परंतु जर मला तिथं कुठं जर काही माझं ऐकलं जात नसेल, मला काही जर माझं कोणी जर व्हॅल्यू नसेल या पदाला, तर मग प्रत्येकजण आपला आपला विचार करतं, असा असा बाबा काय करायचं, अनेक लोकं का निघून जात आहेत, कशाने निघून जात आहेत, का त्यांच्या मनात पाप येते. माझ्या मनात अजून पाप आलेलं नाही हे पण तेवढं स्पष्ट करतो.
उद्धव ठाकरेंनी
राज ठाकरेंनी जेव्हा पक्ष सोडला तेव्हा त्यांनी आरोप केले होते की शिवसेना प्रमुखांना बडव्यांनी घेरले. तुम्ही पण उद्धव ठाकरेंना विठ्ठल म्हणताय, तुमच्या विठ्ठलाला सुद्धा बडव्यांनी घेरले म्हणायचं?
सत्य आहे ना, काय चूक आहे, खरंच आहे ना. परंतु त्यांचं मोठेपण आहे की ते कुणाला असं आपल्या कुठल्या पदाधिकारीला, कुठल्या आपल्याला कुठल्या नेत्याला बदनाम होणे म्हणून ते स्वतःवर घेतात आणि त्यांच्या विरुद्ध आम्ही काही बोलू शकत नाही.
नाही, उद्धव ठाकरेंनी वेट अँड वॉचची भूमिका तुम्हाला सांगितलेली आहे, नेमकं काय सांगितलं, किती दिवस थांबा
त्यामुळे पक्षाला घरघर लागण्याचे संबंधित आहे.
नाही, मी तुम्ही जे सांगितलेलं आहे ते माझ्यापर्यंत नीट पोचलं नाही.
सांगितलं?
तुम्ही आत्तापर्यंत का सांगितलं नाही? ती जबाबदारी आम्ही संपर्क प्रमुखांची होती, ती जबाबदारी विनायक राऊतांची होती. आम्ही ज्या ज्या गोष्टी घडतात ते प्रत्येक वेळी आम्ही नेत्यांना सांगत नाहीत, आमच्या उद्धव साहेबांना सांगत नाही. जे कोल्हापुरात काम करतात त्यांनाच सांगणार आमचं दुखणं काय, काय घडलं काय नाही घडलं ते. ती त्यांची जबाबदारी होती, ती उद्धव साहेबांना नीट सांगणं गरजेचं, त्यांची जबाबदारी होती. त्यांनी नाही सांगितलं तर आम्ही काय करायचं?